नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण वर्षभर टिकणारे बटाट्याचे वेफर्स कसे बनवायचे हे पाहणार आहोत. बटाट्याचे वेफर्स बनवत असताना कोणता बटाटा वापरायचा, त्याला किती पाण्याने धुवावे, किती शिजवावा, या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता, न उन्हामध्ये वाळवता आपले वेफर्स काळे पडलेले नाहीत. त्याचबरोबर तळल्यानंतरूनही आपले वेफर्स हे पांढरे शुभ्र आलेले आहेत. तुम्हालाही असे वेफर्स बनवायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे व्हिडिओज अपलोड केल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. जास्त वेळ न घालवता आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे 1.5 किलो बटाटे घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर आपल्याला इथे बटाटे कसे घ्यायचे आहेत, तर अशा प्रकारचे मोठे मोठे बटाटे आपल्याला घ्यायचे आहेत. आणि पाहू शकता, साल काढल्यानंतरून आतमध्ये पिवळसर भाग दिसायला हवा. जर बटाटा पांढरा शुभ्र दिसत असेल तर तो बटाटा आपल्याला वापरायचा नाही. इथे आपल्याला पिवळ्या बटाट्याचा वापर करायचा आहे. पांढऱ्या बटाट्याचा वापर हा समोसा बनवण्यासाठी, भाजी जी बनवली जाते त्यासाठी किंवा पावभाजीसाठी भाजी बनवली जाते त्याला वापर केला जातो, कारण पांढरा बटाटा हा खाण्यासाठी गोड लागतो. तर अशा प्रकारे मोठे मोठे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये काही बर्फाचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला बटाट्यावरचं साल काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, अशा पद्धतीने मी सगळ्या बटाट्यांचं साल काढून घेणार आहे. साल काढून झाल्यानंतरून आपल्याला लगेचच त्याला पाण्यात टाकायचं आहे, म्हणजे आपला बटाटा हा काळा पडणार नाही. तर मी इथे सगळ्या बटाट्यांचे साल काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे पाण्यामध्ये बटाटे हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर मी इथे बटाटे स्वच्छ धुवून एका ताटामध्ये काढून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी सगळे बटाटे इथे काढून घेतलेले आहेत. आता मी एका भांड्यामध्ये परत पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. आता या भांड्यावर मी एक घिसणी ठेवून घेतलेली आहे आणि त्यावर आपल्याला बटाट्याची पाडून घ्यायची आहेत. बटाटे आपल्याला वर खाली न करता एकाच बाजूने त्याला घासायचं आहे, म्हणजे chips आपले छान असे पडतील. तर पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला सगळे chips हे पाडून घ्यायचे आहेत. तर इथे बटाटे बघा मी केवढे जाड ठेवलेले आहेत. एवढे जाड आपल्याला हे chips ठेवायचे आहेत. chips हे बारीक पाडले तर ते तळत असताना करपायची शक्यता असते. तर मी ते सगळे बटाट्यांचे chips तयार करून घेतलेली आहेत. आता मी यांना अशा पद्धतीचं चोळून त्यावरचं स्टार्च काढून घेणार आहे.
आता आपल्याला ही प्रोसेस 2 ते 3 वेळा करायची आहे. हे चिप्सला आपल्याला 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आपलं पाणी हे स्वच्छ निघत नाही तोपर्यंत आपल्याला याला धुवत राहायचं आहे. आता दुसऱ्या पातेलीत मी यांना वरच्यावर उचलून टाकून घेणार आहे. आदल्या दिवशीच आपल्याला बटाटे स्वच्छ धुवून त्याचे साल काढून बटाट्याचे chips पाडून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता दुसऱ्या भांड्यामध्ये मी सगळे chips टाकून घेतलेली आहेत. आता त्या भांड्यामध्येही आपल्याला अशाच प्रकारे chips धुवून घ्यायचे आहेत. खूप हलक्या हाताने आपल्याला यांना धुवून घ्यायचं आहे. अजून एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे chips आपल्याला परत टाकून घ्यायचे आहे. अशीच प्रोसेस आपल्याला 3 ते 4 वेळेस करायची आहेत, म्हणजे आपले बटाटेचे chips हे पांढरे शुभ्र येतील. 3 ते 4 पाण्यांनी आपण बटाट्याचे वेफर्स धुवून घेतलेली आहेत. त्याच्यावरचा सगळा स्टार्च हा निघालेला आहे, पाणी आपलं स्वच्छ आलेलं आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये परत पाणी घेऊन त्यामध्ये वेफर्स टाकून रात्रभर यांना असंच ठेवायचं आहे. बटाट्यांमधला स्टार्च जर पूर्ण निघाला नाही तर आपले बटाट्याचे chips हे चिकट व्हायची शक्यता असते किंवा मग ते तळत असताना लाल होतात किंवा सुकल्यानंतरून ते काळे दिसतात. त्यामुळे त्यांना आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी पाहू शकता मी परत एकदा यांना स्वच्छ धुत आहे. आता यांना स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, ते पाणी गॅसवर ठेवून घेतलेलं आहे. पाणी आपलं गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. 1.5 किलो बटाट्यांसाठी 1 चमचा मीठ हे पुरेसे आहे. जर तुम्ही यामध्ये जास्त मीठ घातलं तर ते सुकल्यानंतरून खारट व्हायची शक्यता असते, त्यामुळे आधी थोडंसंच मीठ आपल्याला घालायचं आहे. आता यामध्ये आपण पाडून घेतलेले बटाट्याचे chips यात घालून घ्यायचे आहेत आणि याची उकडी काढून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला बटाटे हे 80 ते 90% शिजवून घ्यायचे आहेत. पाहू शकता बऱ्यापैकी आपले बटाट्याचे chips हे ट्रान्सपरंट झालेली आहेत आणि पाणीवर पांढरं शुभ्र आलेलं आहे. तर अजून 2 मिनटं आपण याला शिजवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपलं chips हे ट्रान्सपरंट झालेलं आहे. आता आपण याला काढून घेणार आहोत. आता साईडला मी एक चाळणी घेतलेली आहे, या चाळणीमध्ये आपल्याला हे chips काढून घ्यायचे आहेत.
तर इथे मी सगळे chips इथं काढून घेतलेली आहेत. आता हे chips आपल्याला लगेचच वाळवायला घालायचे आहेत. तर मी इथे एक कॉटनची बेडशीट घेतलेली आहे, ती खाली टाकून घेतलेली आहे आणि त्यावर आपल्याला अशा प्रकारे सगळे chips रचून घ्यायचे आहेत. आमच्या घरात ऊन येत नसल्यामुळे मी घरातच यांना वाळवणार आहे. तुमच्याकडे ऊन येत असेल तर एका दिवसात आरामशीर हे वेफर्स सुकतात. तर मी अशा पद्धतीने सगळे वेफर्स हे पसरून घेतलेली आहेत. तर 2 दिवसानंतरून माझे वेफर्स हे खूप छान असे सुकलेली आहेत. पाहू शकता अजिबात काळे पडलेली नाहीत. येथे मी तुरटीचाही वापर केलेला नाही, तरीसुद्धा आपले वेफर्स हे खूप छान पांढरे शुभ्र असे झालेली आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पाहू शकता तळल्यानंतर आपले वेफर्स हे खूप छान पांढरे शुभ्र झालेली आहेत आणि तेलकट अजिबात झालेली नाहीत. Thank you.